म्हटलं आज पिकअप मध्ये माग बसून फील घ्यावा. एवढं पैशाचं काय घेणार आहे, एवढी सगळी पब्लिक चालली आहे. आज बहुतेक पाऊस येणार आहे, बट मजा आली आज पिकअप मध्ये माग बसून. अक्षु रायडर एकदा आहे करा. हा. दादू, ही गाडी कोणाची आहे? काय झालंय? <laughs> आपल्या आवडीचा जिम जाम बिस्किट पुडा घ्यायचा होता. माझा बिस्किट पुडा घेऊन पळाला बघा. बोर झालं म्हटलं लस्सी पिऊ, लस्सी. हे बघा, भुरभुर पाऊस पण चालू झालाय. तर हाय मित्रांनो, गुड इव्हनिंग. स्वागत आहे तुमच्या आपल्या Chetan Vlog मध्ये. तर मित्रांनो, आज तारीख आहे 20 एप्रिल आणि वाजलेत दुपारचे 4 वाजलेत. तर मित्रांनो, खूप दिवसापासून ब्लॉग बनवला नव्हता, आज ब्लॉग बनवतोय. तर आजचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग आहे, तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि हा जो बघताय तुम्ही, हा माझा भाचा आहे. आज त्याला पण ब्लॉगमध्ये घेतलंय. मी दाजीकडे आलोय. तर मित्रांनो, तुम्हाला मी ना एक हिंट देतो की आपण कुठं चाललोय. बघा, आज पहिल्यांदा पिकअप मध्ये मागं बसून चाललोय. मी आहे, प्रतीक आहे, प्रणव आहे, धनु मास्तर आहे. आज पहिल्यांदा गाडीत, कायम आपण गाडी पुढं चालवतो, पुढं बसतो पिकअप मध्ये. म्हटलं आज पिकअप मध्ये मागं बसून फील घ्यावा. तर आज मी कुठं चाललोय तुम्हाला हिंट देतो मित्रांनो. हे बघा, एवढे पैसे घेऊन आपण चाललोय शॉपिंग करायला. तुम्ही मग विचार करा की आज कसली शॉपिंग होणार आहे आणि काय शॉपिंग करणार आहे. एवढे पैसे घेऊन चाललोत म्हटल्यावर त्या गोष्टीचं काय, एवढ्या पैशाचं काय घेणार आहे? एवढी सगळी पब्लिक चालली आहे, ती कशासाठी चालली आहे हे तुमच्यासाठी फक्त एक हिंट होती, तुम्ही गेस करा. तर मित्रांनो, आता निघालोय. हे बघा, एक आपल्या आवडीचा जिम जाम बिस्किट पुडा घ्यायचा होता. हे थांबले आणि अजून पैसे काढायचे होते, त्याच्यामुळे हे बघा, हे पैसे का आणायला गेले. ते किती पैसे आणले काढून? 20,000 रुपये. माझा बिस्किट पुडा घेऊन पळाला बघा. बोर झालं म्हटलं लस्सी पिऊ, लस्सी घेतली, प्रणव बहिणी स्टिंग घेतली आणि यांनी तर बघा वातावरण कसं झालंय, क्लायमेट बघू शकता तुम्ही. हा नगर बायपास रोड आहे आणि मस्तपैकी हायवेचा फील घेत, सनरूफ नाही आहे पण सनरूफ पेक्षा भारी मजा येते. हायवेचा फील घेत घेत आता पोहोचलोय नगरपर्यंत. हा नगर बायपास हायवे. आज बहुतेक पाऊस येणार आहे. फायनली आपण आपल्या लास्ट जे लोकेशन होतं त्या लोकेशनवरती पोहोचलोय. अनुराज मोटर्स तुम्ही बघू शकता. हे नगरमध्ये MIDC एरियात आयशरचं शोरूम आहे. आणि तुम्हाला आता अंदाजा लागलाच असेल की सरप्राईज काय आहे.
आपलं सरप्राईज समोरच उभा आहे. पहिले तर मजा आली, पण नंतर पावसाचं वातावरण झालं होतं खूप, त्याच्यामुळे सगळ्या चेहऱ्यात धुळीने भरलाय. हे बघा, केस पण तुम्ही बघू शकता. आज मागं बसून हाल झाले नाही का. पहिले पहिले बसलो, मस्त हवेचा आनंद घेतला, क्लायमेटचा आनंद घेतला, पण नंतर तुम्ही बघता क्लायमेट कसं झालंय, पूर्ण पावसाचं क्लायमेट झालंय. तर त्याच्यामुळे आहे ना पूर्ण चेहरा धुळीने खराब झालाय, केसात पण खूप धूळ गेली. बट मजा आली आज पिकअपमध्ये मागं बसून ना. एवढे पैसे घेऊन आलतो आपण, तर कसल्या गोष्टी शॉपिंग होती, एक जस्ट एक मिनिटात मी तुम्हाला व्ह्यू करून देतो त्या गोष्टीचा. तर हे बघा, तुम्ही माझ्या मागं बघू शकता, आज आपण नवीन गाडी घेतली आणि आज त्याच गाडीची डिलिव्हरी होती, तर हीच सरप्राईज होतं. हे बघा मयूर भाऊ, एवढी गँग सगळे आलेत. हे मयूर भाऊचे 2754 घेऊन आलो आपण. आज रील्स काढणार आहे, रील्स पण येणार, तुम्ही इंस्टाग्रामला जाऊन बघा. आज रील्स पण येणार आणि यूट्यूबला ब्लॉग पण येणार. बघा आपला नवीन घोडा मयूर भाऊ आणि अजिंक्य भाऊ गाडीला हार बांधताय. तर फार लेट झालं होतं, कारण गाडीचं आपल्याला आज नक्की नव्हतं आज डिलिव्हरी भेटणार आहे. बट नंतर शोरूमवरून लेट फोन आला की तुमची गाडी शोरूमला आलेली आहे. त्याच्यामुळं मग माझी बोलले आजच जाऊन आजच गाडी घेऊन येऊ. मग त्याच्यामुळं आहे ना घरून निघताना 4 वाजले होते, 4 वाजता निघालं. आता शोरूमला यायला 7 वाजलेत. मी राहतो श्रीरामपूरला आणि आयशरचं शोरूम आहे नगरला, तर श्रीरामपूरवरून नगरला यायला लागलेत आम्हाला 2 तास. आता इथं आलोय, 7 वाजलेत. आता आता आपण इथं गाडीची पूजा वगैरे करू. मागून आपले 9366 पण येते. 9366मध्ये सगळे घरचे फॅमिली मेंबर आहेत आणि आम्ही सगळे पोरं पोरं आहेत ना, ते मयूर भाऊच्या गाडीमध्ये आलतो 2754मध्ये. तर इकडं सगळे पूजेची तयारी करतायत, तोपर्यंत आपण लास्टचं जे पेमेंट बाकी होतं तेवढं पेमेंट करून येऊ. चला शोरूमचं तुम्हाला दाखवतो. तर चला पेमेंट झालेलं आहे, आता आपण बाहेर येऊ. हे बघा मामा आलेले आहेत. मामा इथं आधीच आलेले होते. हे माझ्या दाजींचे पप्पा आहेत. तुम्ही बघितलं असेल माझ्या मागच्या ब्लॉगमध्ये. तर माझ्या दाजीकडे पहिले पण अशी एक गाडी आहे, ती 3 महिन्यापूर्वी झाली, 3 महिने झाले तेव्हा घेतलेली होती. आणि ही आत्ता एक दुसरी गाडी घेतली. मामा सकाळी आलते, ती जी पहिली गाडी होती ती गाडीची सर्व्हिसिंग होती आज, ती पण गाडी इथं आलेली आहे. आज आपल्या 4 गाड्या आहेत इथं, 4 गाड्यांचा आज आपल्या रील्स बनवणार आहे. तो रील्स तुम्ही माझ्या इंस्टाग्राम आयडीवर बघा. क्लायमेट तर खूप बिघडलंय, कारण पाऊस येण्याची लय दाट शक्यता आहे. आणि आपण आलो, गाडीला हारबीर टाकलाय. हे बघा सगळे वेट करताय फॅमिली येण्याचा. बाकीचे दुसरी जी गाडी येत होती आपले 9366 मध्ये फॅमिली मेंबर येत आहेत. मग त्याच्यात मम्मी, दाजीची मम्मी, माझी बहीण, सगळे फॅमिलीमधले लेडीज जे आहेत ते ते आपल्या 9366 मध्ये येणार होते. मग ते आल्यावर त्यांच्या हस्ते गाडीची पूजा वगैरे करू आणि मग आपण इथून गाडी घरी घेऊन जाणार आहे. तर त्यांचाच वेट करतोय. बट पाऊस नाही आला पाहिजे ते यायच्या आधी, कारण मग खूप पचका होऊन जाईल सगळा सरप्राईजचा, नाही का. तर मम्मी ते येत आहेत, तर तोपर्यंत वेट करण्यापेक्षा चला तुम्हाला गाडी दाखवतो आतमधून गाडी कशी आहे. हे बघा, तिकडून आपली दुसरी गाडी आली, ती गाडी पण इथंच घेऊ आपण, पूजा करायला घेणार आहे. हे बघा, इथं लाईट आहे, स्विच ऑन करून बघू.
तुम्हालाही तुमची स्वप्न पूर्ण करायची असतील तर तुम्ही सुद्धा आजच नागेबाबा मल्टीस्टेटच्या शाखेला भेट द्या.
मित्रांनो बघा, टेप वगैरे सगळं प्रॉपर आहे. हे बघा दाजी, ती दुसरी गाडी पण आली आहे, दिसत नसेल, हा मामाच घेऊन आलेत. ती गाडी पण इथं लावतो, पूजा करायची, दोन्ही गाड्यांची पूजा करू. आणि मागून मम्मी ती पर्यंत मग म्हटलं तोपर्यंत ब्लॉग बनवू. बघा कशी आहे गाडी, नवीन गाडी, ती नवीनच गाडी असते. यात त्यांनी लाकडी ठोकळे दिले. I think प्लॅस्टिकचे फायबरचे येत होते मागच्या वेळेस, म्हणजे लोखंडी येत होते I think, आता लाकडी दिले. खूप सारे चेंज झालंय गाडीत. त्या गाडीत आपण ही गाडी घेतली होती, ती या गाडीला 4 महिने झालेत. 4 महिन्यात खूप सारा बदल झालाय. तर बघा, आपली 9366 पण आली आहे, ज्यांचा आपण किती वेळचा वेट करत होतो. ते घरची फॅमिली मेंबर या गाडीत आलेले होते, तर ते पण आले त्या गाडीत. आणि आता गाडीची पूजा वगैरे करू आणि मस्त रील्स बिल्स बनवू, नाही का, वाजनात एकदम. ते बघा, अक्षू रायडर गाडी घेऊन आलेत, अक्षू रायडर आणि बबलू रायडर. बबलू भाई गाडीचा फाळका खोलताय. अक्षू रायडर एकदा हाय करा. हा. हे बघा, सगळे फॅमिली मेंबर आलेत. ही माझी मम्मी आहे, हे दाजीच्या मावशी आहेत, दाजी काका सगळे फॅमिली, ऑल फॅमिली गाडीची डिलिव्हरी घ्यायला आलेलं आहे.
काय चालू आहे?
हे बघा, गाडीची डिलिव्हरी घ्यायला किती जण आलेत. आपल्या 2 पिकअप आलेत घरून. ही गाडी पहिले सर्व्हिसिंगला आलेली होती, मामा सर्व्हिसिंगला घेऊन आलेले होते. आणि ही बघा आपली नवीन गाडी. एवढे सगळेजण आलेत गाडीची डिलिव्हरी घ्यायला.
आता निवडले व्हायचे, आता एवढे थोडे थोडे पुढे बसल्या का गेले.
दादू, ही गाडी कोणाची आहे? कोणाची आहे? कोणाची गाडी आहे? ही गाडी तुमची आहे का? हा, आणि ती पलीकडची कोणाची गाडी आहे? ती पण तुमचीच आहे का? दोन्ही गाड्या तुमच्याच आहे? मग काय झालं? एकच गाडी आहे या पोरांची आहे का? तुमची गाडी कोणती आहे?
पैसे व्हायला लागले.
गाडी दादू भाऊची आहे. भाऊने नवीन गाडी घेतली ना. अरे बघा, हे आमच्या गाडीचे छोटे मालक, त्यांची चड्डी निसटली होती. त्यांना विचारलं गाडी कोणाची आहे, ते म्हणत्या भाऊची गाडी आहे. हे बघा, सगळेजण इथं उपस्थित राहिले. गाडीची पूजा चालू आहे. सगळे फॅमिली मेंबर. हा, पावसाचं वातावरण पण खूप झालंय. काय झालंय? बघा गाडीची पूजा बिजा सगळं झालेली आहे आणि आता फायनल फोटोशूट चालू आहे. फोटोशूट झाल्यानंतर सगळे निघू इथून घरी. हे बघा, नव्या गाडी बरोबर जुन्या गाडीची पण पूजा केली, कारण ती पण अजून नवीच आहे, जुनी नाही म्हणता येणार. इकडं नवीन, इकडं जुनी. तुम्ही असाच सपोर्ट करत राहा, आपण अजून अशाच नवीन नवीन गाड्या आणत राहू. दोन्ही पण गाड्यांची पूजा सगळं झालेली आहे. आता पूर्ण फॅमिली एक एक करून फोटो काढताय. हे आमच्या गाडीचे छोटे मालक. हे बघा, भुरभुर पाऊस पण चालू झालाय. आता कॅमेरा दिसत नसेल, बट हे बघा, या गाडीच्या काचेवर दिसतोय पाणी पडलेलं. तर झालंय सगळं, फोटो सेशन पण झालंय, गाडीची पूजा पण झाली आहे. आता निघालो शोरूमवरून. तुम्हाला सरप्राईज कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आणि सॉरी मित्रांनो, खूप दिवस झाले ब्लॉग आलेला नव्हता, बट आता इथून पुढं कंटिन्यू आपला ब्लॉग येईल.
कृष्ण हरी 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 जय जय राम कृष्ण हरी.
तर गाडी ना मंदिरात पूजा वगैरे करून आता घरी आणली, लास्ट घरी पूजा केली. तर मित्रांनो, तुम्ही जर हा ब्लॉग शेवटपर्यंत बघितला असेल तर तुम्हाला समजलंच असेल की आपण आज काय कोणत्या गोष्टीसाठी गेलतो शोरूम. आपण एक गाडी घेतली आहे. तर मित्रांनो, ती गाडी मी नाही तर माझ्या दाजींनी गाडी घेतली आहे. आणि तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला असेल तर तुम्ही चॅनलला आपलं नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही खूप सारा सपोर्ट केला, खूप सारे DM येत होते, खूप सारे कमेंट पण येत होते मला की भाऊ ब्लॉग काय येत नाही, ब्लॉग काय येत नाही आहे. तर मित्रांनो, माझे ना काही पर्सनल प्रॉब्लेम होते, त्याच्यामुळे मी ब्लॉग बनवत नव्हतो आणि अपलोड पण नव्हतो करत. तर मी आता इथून पुढं कंटिन्यू ब्लॉग अपलोड करत राहील. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल, माझा जर ब्लॉग आवडत असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.